हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय चौथा, श्लोक 31वा. यज्ञशिष्टामृत भुजो यान्ति ब्रह्म सनातनम नायं लोको अयज्ञस्य कुतो अन्यः कुरु सतम. हे कुरुवंश श्रेष्ठ अर्जुना, जे लोक यज्ञात अर्पण केलेल्या शेष अन्नाचे सेवन करतात ते सनातन ब्रह्म प्राप्त करतात. पण जे यज्ञ करीत नाहीत त्याला ना या लोकात सुख लाभते ना परलोकात. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धि तान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे. अशा अनेक प्रकारचे यज्ञ वेदांच्या मुखातून उत्पन्न झालेले आहेत. हे सर्व यज्ञ कर्मातून उत्पन्न होतात हे जाण, आणि हे जाणून तू या बंधनांपासून मुक्त होशील. श्रेयान द्रव्य मयाद्यज्ञा जान यज्ञः परंतप सर्व कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. हे अर्जुना, द्रव्याने केलेल्या यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे, कारण सर्व कर्मांचे अंतिम फल हे ज्ञानानेच संपन्न होते. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. त्या ज्ञानाचे जाणकार गुरुजनांना नम्रतेने वंदन करून, शंका विचारून, सेवा करून तू त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त कर. ते तत्वदर्शी ज्ञानी तुला ते ज्ञान सांगतील. यज्ञात्वा न पुनर्मोहमेवं यास्यसि पांडव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. हे पांडव, हे पांडवा, जेव्हा तू हे ज्ञान प्राप्त करशील तेव्हा तू पुन्हा मोहाच्या अधीन होणार नाहीस. त्या ज्ञानाच्या माध्यमातून तू सर्व भूतमात्रांना माझ्यामध्ये आणि स्वतःमध्ये पाहशील. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.